आरक्षण समाज दुभंग ठेवायला हा मुद्दा अनेक देशांमध्ये पुरतोय. दक्षिण आफ्रिकेत वर्णभेदामुळे, भारतात जातीभेदामुळे आणि मग येतो बांगलादेश. दोन हजार चोवीस साली बांगलादेश आरक्षणावरून का पेटला आणि इतर देशातील आरक्षण लढ्यात आणि बांगलादेशच्या आरक्षण लढ्यात काय फरक आहे? बांगलादेशात छप्पन्न टक्के आरक्षण लागू झालं, ज्यात तीस टक्के आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांना, महिलांना दहा टक्के, मागास भूभागांना दहा टक्के, धार्मिक अल्पसंख्याकांना पाच टक्के आणि दिव्यांगांना एक टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना शेख हसीना म्हणाल्या, आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना नाही मिळणार तर काय रजाकारांच्या कुटुंबांना? हे वाक्य शेवटची काडी ठरलं आणि हसीनांची राजवट उलथली गेली. बांगलादेशात जे झालं ते भारतात घडावं अशी दिवा स्वप्न पाहणाऱ्यांच्या आनंदाला भरतं आलं. वाटेल त्या थराला जाऊन ट्रोलिंग सुरू झालं. पण ट्रोलिंग करणाऱ्यांना हे लक्षात येत नाही की ते बांगलादेशातल्या आरक्षण विरोधकांचं समर्थन करत आहेत, पण फावल्या वेळात भारतात आरक्षण न देण्यावरून ते गळे काढत असतात. विरोधाची ही डबल ढोलकी वाजवत वाजवत ट्रोल्स इतकंच सिद्ध करत आहेत की त्यांना मूळ प्रश्नाशी काहीही देणं घेणं नसून विरोधासाठी विरोध हा एक कलमी कार्यक्रम ते राबवत आहेत.